शशिकांत शिंदे आहेत, यांना आव्हान मानता की मॅच वन साइड आहे?
एकही असं चारित्र्य संपन्न उमेदवार त्यांना मिळाला नाही का?
बरोबर.
एका बाजूला राहुल आणि एका बाजूला नरेंद्र मोदी, हा डिफरन्स आहे ना.
एका बाजूला हम्म. हम्म.
काँग्रेसकडनं अपेक्षा म्हणजे पा पालत्या घड्यावरती पाणी,
गडावर पाणी. देशात नरेंद्र आणि अ, साताऱ्यामध्ये आपण का गरजेचं आहात?
जय जवान जय किसान घोषणा अत्यंत रास्त आहेत, पण त्याच्यावरती अंमलबजावणी काही झालीच नाही ना.
हम्म. हम्म.
लोकांच्या मनात एक थोडंसं भीतीदायक वातावरण होतं, ते आता आता एकदम तसं आता राहिलेलं नाही ती परिस्थिती.
बर. हम्म.
India has become a power to reckon with.
हम्म.
ती आज इंडियाची इंडियाचं एक स्टेटस निर्माण झालेलं आहे.
नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBatti तुमचं स्वागत. आपण आलोय सातारामध्ये आणि आपल्यासोबत आहेत उदयनराजे भोसले साहेब. नमस्कार.
नमस्कार.
साताऱ्यात हवा कोणाची आहे?
हवा जनतेच्या जनतेची हवा असते.
तुम्ही गणित वगैरे असं काय आखलंय का? म्हणजे कुठल्या मतदारसंघामध्ये तुमची ताकद कमी आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये जास्त आहे?
नाही, ताकद कुठल्याच मतदारसंघात कमी नाही, किंबहुना महायुतीचं एकंदरीत संपूर्ण हे जर पाहिलं म्हणजे त्यांचं महायुतीची जे ग सध्याची जी ह्या मतदारसंघामध्ये जी ताकद आहे
बर.
त्यात सहा मतदारसंघात चार मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत, दोन ह्याच्या दोन मतदारसंघात महाविकास आघाडीचे जरी आमदार असले तरी तिथं महायुतीची ताकद ही त्यांच्यापेक्षा जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या वेळेस थोडंसं मताचं विभाजन झाल्यामुळं
हम्म.
तिथले दोन्ही आमदार हे त्यामुळे ते निवडून आले.
बर.
पण आता ह्या पुढच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ह्या संपूर्ण SataraLoksabha मतदारसंघात सहाच्या सहा हे महायुतीचे आमदार आपल्याला पाहायला मिळतील.
विधानसभेत हम्म. हम्म. आणि त्याची जबाबदारी तुमच्यावर असणार आहे.
निश्चितपणे मी तर जबाबदारी स्वीकारलेलीच आहे.
बर.
आम्ही एक टीम म्हणून काम करतो आहे.
हम्म.
मग त्यात महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेंची शिवसेना, त्यानंतर अजितदादांची राष्ट्रवादी, आर पी I Athawale साहेबांची आर पी I, रासप, शेतकरी संघटना आणि महायुतीमध्ये सर्व बाकीचे जे घटक प पक्ष आहेत या सर्वांची ताकद मजबूत आहे.
हम्म. शिवसेना. हम्म. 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 ओके. तुम्ही चार दिवसांपूर्वी उमेदवारी अर्ज भरला, भरपूर गर्दी झाली होती, रॅलीही मोठी निघाली होती, शिवेंद्रराजे भोसलेही आले होते. ती जी गर्दी झाली होती त्या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर होईल का? तेवढं लीड मिळेल का यंदा?
निश्चितपणे तुम्ही एक लक्षात घ्या त्या दिवशी टेम्परेचर मला वाटतं किती एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस होतं.
हम्म.
ज्या वेळेस लोक पेटून उठतात म्हणण्यापेक्षा जे मनापासून जे येतात, एवढ्या उन्हातानाचं जवळपास तीन सा तीन साडेतीन तास ती मिरवणूक चालली आणि तरी देखील हजारोच्या, मला वाटतं पन्नास हजारच्या पेक्षा जास्त आकडा असावा, कारण की सगळे प्रत्येक रस्ते जे तिथं जाम झाले होते.
हं. जाम झाले. हं.
लोक चालत होते म्हणजे त्या मिरवणुकीत. खरोखर त्यांचं म्हणजे त्यांना त्यांचे उपकार जेवढे मानावे तेवढे थोडंच आहे. हे केव्हा घडतं? ज्या वेळेस एखादं लोक एका विचाराने प्रेरित होतात आणि जेव्हा त्यांनी ठाम निर्णय घेतलेला असतो तेव्हा निश्चितपणे त्याचं रूपांतर हे मतात नक्कीच होणार, एक लाख एक टक्के होणार.
हं. हं. ओके. तुमच्यासमोर अ, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे आहेत, यांना आव्हान मानता की मॅच वन साइड आहे?
नाही, मॅच तर मला वाटतं की मी कोणाला कधी कमी लेखत नाही आणि मी कोणाला कधी माझा विरोधक समजत नाही.
हं.
माझं विचार हे स्पष्ट आहेत, माझे लोकहिताचे विचार आहेत, लोकांच्या क लोककल्याणाचे विचार आहेत, लोकांच्या प्रगतीचे विचार आहेत आणि त्याप्रमाणे त्याच ह्याच विच हा विचार उराशी बाळगून गेले तीस तीस वर्ष म्हणजे तीन तपपेक्षा जास्त मी लोकांची सेवा करत क करतोय.
हं. हं, हं. हं.
आणि आव्हान म्हणण्यापेक्षा मला एक समजत नाही की ज्यांच्यावरती असे कोर्टाने ताशेरे ओढलेत किंवा निर्णय दिला की या ह्या ह्याच्यात मग तो मुतारीचा घोटाळा असेल, टी डी आरचा घोटाळा असेल, असे घोटाळे झालेले ला उमेदवारी देत दिली जात देण्यात येते.
हं. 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 हं.
म्हणजे असं म्हण असं म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही की ह्या संपूर्ण SataraLoksabha मतदारसंघात त्यांचे जे वरिष्ठ आहेत, जे यशवंत विचारांची सारखी ज्याचा त्यांच्या ज्यांचा ते नेहमीच त्याचा उल्लेख करतात, यशवंत विचार, यशवंत विचार, यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाण यांचे विचार, हे लोककल्याणाचे विचार होते.
हं. हं. बोल. हं. हं. हं.
पण मात्र ह्या संपूर्ण SataraLoksabha मतदारसंघात एकही असं चारित्र्य संपन्न उमेदवार त्यांना मिळाला नाही का, का माणूस दिसला नाही का?
ज्यांच्यावर आरोप नव्हते?
बर.
मग असं म्हणलं तर काय वावगं ठरणार आहे का की यांच्या अवतीभोवती त्यांच्या अवतीभोवती जेवढे आहेत सगळे घोटाळेबाज आहेत असंच म्हणावं लागेल ना.
हं. तुम्हाला आधी माहिती होतं का की शशिकांत शिंदे यांना समोर तुमचं आव्हान असणार?
नाही, मी काय मी काय मी काय मी भविष्य मला मी काय सांग मला काय भविष्य मी सांगू म्हणजे भविष्य कोण सांगू शकत नाही.
हं.
पण एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर तो त्यांच्या महाविकास आघाडीचा निर्णय होता.
बर. त्यामुळे त्यांना उमेदवार. तुमच्या प्रचाराला बडे नेते वगैरे येणार आहेत का?
हो, निश्चितपणे मोदीजी स्वतः तीस तारखेला कराडला त्यांची सभा आहे.
हं. हं.
बाकीचे मग देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथजी शिंदेसाहेब असतील, हे सगळे आणि बाकी नितीन गडकरी असतील, या सगळ्यांना सुद्धा आम्ही त्यांना तर तारखा ठ आमचं ठर वेळापत्रक आणि टा तारखा आता आम्ही स हे करतोय, म्हणजे त्यांच्या आणि कॉर्डिनेटिंग कॉर्डिनेशन चालू आहे.
हं. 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 वेळापत्रक चालूच आहे. त्यांची वेळ घेण्याचं काम चालू आहे. ओके. भाजप नेत्यांकडून असं प्रत्येक वेळेला सांगितलं जातं की ही लढाई राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी आहे, याचं कारण काय?
एक लक्ष एक लक्षात घ्या, आज मला सांगा तुम त्यांचं प्राईम मिनिस्ट्रियल कॅन्डिडेट महाविकास आघाडी बी जे चं कोण कॅन्डिडेट आहे?
हं. हं. अजून नाव घोषित नाही झालं.
नाही, अजून नाव घोषित नाही आहे.
हं.
महायुतीचा कोण कॅन्डिडेट आहे prime minister candidate?
Narendra Modi.
Narendra Modiji आहेत.
हं.
मग जिथं त्यांचा कॅन्डिडेटच फिक्स नाही आहे.
हं.
बरं, सगळ्यात मोठा पक्ष त्या महाविकास आघाडीच्या या आघाडीत कुठला असेल तर काँग्रेस पक्ष. म्हणजे ते ते म्हणणार की आमचा दाव आम्हाला अधिकार आहे, दावा करणार.
पंतप्रधान पदावर दावा करणार. हं.
मग त्यांच्याकडे उमेदवार कोण आहे तर स्वाभाविक आहे की राहुल गांधी एका बाजूला राहुल आणि एका बाजूला नरेंद्र मोदी, हा डिफरन्स आहे ना.
बरोबर. म्हणजे एका बाजूला. हं. मोदी. हं. ओके.
ग्राफमध्ये ब तुम्ही बघा ना.
ओके. महाराज, स्थानिक पातळीवरचं बोलायचं झाल्यास आत्ता साताऱ्यातले अनेक तरुण हे पुण्यामध्ये आय टीसाठी आय टीमध्ये असलेले विशेषतः ते पुण्यामध्ये काम करतायत, त्यांच्यासाठी हं.
आमचं बोलणं चाललं आहे, झालं आहे, म्हणजे चर्चा झाली.
हं.
उदय सामंत जे उद्योग मंत्री आहेत, पशुसंवर्धनाची जी जागा आहे सोळा एकरची, ती ते उद्योग खात्याकडे वर्ग करून ते आम्हाला देणार आहेत.
हं. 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 हं.
त्या ठिकाणी, कारण की पशु संवर्धन खात्याला ती थोडी जागेची आवश्यकता नाही आणि त्या ठिकाणी ते मध्य ठिकाणी आहे, शहरा शहरालगत आहे आणि तिथं I T पार्कचं आमचं आम्ही जे प्रपोजल दिलं आहे त्यालासुद्धा त्यांनी तत्वतः मान्यता दिली आणि ते वाटेल त्या परिस्थितीत आम्ही ते आणि करणार.
बरं. हं. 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 आणू. बोलणी चालू आहे.
बोलणी चालू नाही, ते करणार, बोलणी झालेली आहे.
हं. म्हणजे असं समजू की दोन हजार एकोणतीसच्या प्रचाराआधी ही गोष्ट झालेली असेल.
हो, नक्की, निश्चित.
ओके. स्थानिक मुद्दे काय आहेत आता प्रचारासाठी हे?
स्थानिक विकासाचे मुद्दे जे पहिल्यापासून विकासाचे, लोकांच्या प्रगतीचे, लोकांच्या उन्नतीचे, लोकांच्या म्हणजे तरुणांच्या, खास करून त्यांच्या कुटुंबात असणारे तरुणां हे वेगवेगळ्या उंचीवर गेले पाहिजे.
हं.
कारण की आज जरी तरुण असले तर उद्या ह्या देशाचा भविष्यकाळ म्हणजे ही तरुण पिढी आहे. आणि आज जर प पाहिलं तर न्यूयॉर्क टाइम्सचा मागच मागं एक दहा आठ दहा वर्षापूर्वीचा सर्वे जर बघितला तर त्यांनी सांगितलं होतं की वीस ह्या वीस ते ह्या आता आत्ताचं जर आपलं च दोन हजार चोवीस चालू आहे, ह्या पिरियडमध्ये हा भारत हा सगळ्यात तरुण देश असणार आहे.
हं. दोन हजार चोवीस. हं. बरं.
म्हणजे त्याचा अर्थ काय की तरुण वर्गाची जी संख्या आहे एटीन टू थर्टी फाईव्ह असं जी आहे ती सगळ्यात यूथ पॉप्युलेशन जे आहे ते जगात सगळ्यात जास्त यूथ पॉप्युलेशन भारतात असणार आहे.
हं. ओके. ओके.
आणि आज त्यां त्या ते जे यूथ पॉप्युलेशन आहे त्यांनासुद्धा आज त्यांनी क ते सुद्धा डेव्हलपमेंटकडे ब ते धाव घेतात.
हं. बरं.
कारण की एकविसाव्या शतकात आपण जेव्हा वावरतो किंवा आपण आता पदार्पण केलेलंच आहे तर डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होतात आणि त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही.
हं. बरं.
त्यांनासुद्धा त्यांची ऐन उमेदीच्या जे वर्षे आहेत त्यात त्यांनासुद्धा भरारी मारायची आणि ही ही त्यांना त्यांनासुद्धा ते त्यांना दिसतंय की काँग्रेसकडनं फारसं अपेक्षा करणं, काँग्रेसकडनं अपेक्षा म्हणजे पा पालत्या घड्यावरती पाणी हे ओतल्यागत आहे.
हं. हं. घड्यावर पाणी ओतल्यासारखं. हं.
त्यामुळं त्याचं ते त्यांना तिथं ते त्यांचं लक्ष तिकडे नाहीच आहे.
हं.
जे काय त्या महायुतीच्या मागंच ही तरुण पिढी राहणार आहे.
हं.
आणि महायुती आणि चारशे पार जेव्हा आपण म्हणतो ही जे, तर ते निश्चितपणे होणार आणि भविष्यकाळात राज्यात सुद्धा सत्ता महायुतीचीच येणार.
हं. शेवटचा प्रश्न, देशात नरेंद्र आणि साताऱ्यामध्ये आपण का गरजेचं आहात?
नाही, एक लक्षात घ्या की मी माझ्या संपूर्ण जीवनात अनेक पंतप्रधान फार जवळनं बघितलं, म्हणजे माझे माझं इंटरॅक्शन झालं आहे.
बरं.
जसं आप तुम्ही आणि आपण जसं बसलो आहे एवढ्या जवळनं ब मी त्यांचा आणि माझा संवाद झालेला आहे, विचाराचं देवाणघेवाण झाली किंवा त्यांचा मी सल्ला त्या म्हणजे सल्ला म्हणजे वय वयाने मोठे असल्यामुळं काय त्यांनी त्यांनी दिलेले जे काय ते बोलले ते सल्ला सल्लाच म्हणायला लागेल.
हां. ओके. ओके. हं. हं.
पण मात्र एवढं फोकस्ड
हं.
आणि एवढं डिटेल्ड, एवढं मायक्रो प्लॅनिंग
हं. हं.
लोकांच्या बद प्रगतीच्या बाबतीत, या देशाच्या प्रगतीच्या बाबतीत या अगोदर कधी झालेलं मला तर आठवत नाही की मना तुम्ही कोणाला जरी विचारलं, या अगोदर फक्त घोषणाच झाल्या, <clears throat> गरिबी हटाव देश बचाव गरिबी हटाव,
हं. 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 हं.
जय जवान जय किसान, घोषणा अत्यंत रास्त आहेत, पण त्याच्यावरती अंमलबजावणी काही झालीच नाही ना.
हं. हं.
घोषणा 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 घोषणाच राहून गेल्या.
अर्धवट राहिल्या घोषणा. बर.
या उलट आता मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांचं जे सरकार आहे केंद्रात आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये, तिथं इंग्लिशमध्ये जी एक म्हण आहे, सीइंग is believing, आपल्याला दिसतंय ना कामं चालू आहेत.
हं. हं. बरोबर.
मग महिलांचे सक्षमीकरण असेल, यूथ एम्पॉवरमेंटचं असेल, मेक इन इंडिया असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, डिफेन्स असेल.
हं. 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 हं.
डिफेन्सचा मी का उल्लेख केला की ह्या अगोदर आपला देश, आपला भारत देश ही सगळ्यात मोठी लोकशाही असूनही
हं. हं.
लोकांच्या मनात एक थोडंसं भीतीदायक वातावरण होतं.
बर.
ते आता आता एकदम तसं आता राहिलेलं नाही ती परिस्थिती की आपल्यावरती कोण पुन्हा आक्रमण करेल का किंवा आपल्यावरती कोण हल्ला करेल का.
हं. हं.
आज आपल्याला एक म्हणजे एक ते म्हणतो ना, India has become a power to reckon with, ती आज इंडियाची इंडियाचं एक स्टेटस निर्माण झालेलं आहे.
हं. ओके. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुन्हा गरज आहे आणि त्यांचा चार त्यांना चारसो पार करण्यासाठी udayanraje सातारामध्ये येणं गरजेचं आहे.
निश्चितच हो, नक्कीच. मग नाही तर कसं काय एक एक तुम्ही चारशे काय एका झटक्यात तर होऊ शकत नाही.
एक एक मणी जोडल्यानंतर माळ तयार होते.
हो, अगदी जसं आपण जप करतो, जपाच्या माळामध्ये एकशे आठ मणी असतात.
जप. बर.
भारताच्या विकासाचा जप करायचा असेल तर चारशे मणी आणि वर चारशे प्लस असंच जप करायला लागणार.
हं. हं. हं.
वास्तविकरित्या बाकीचे जे काँग्रेस आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहे त्यांना नैतिकदृष्ट्या लोकांच्या समोर जाऊन मत मागायचा अधिकार आहे का?
हं.
पंचावन्न वर्ष निर्विवाद त्यांच्याकडे सत्ता होती.
बर.
दोनच फक्त भारतीय जनता पक्षाचे त्यावेळेस संसदमध्ये म्हणजे खासदार होते, अटल बिहारी वाजपेयीजी आणि लालकृष्ण अडवाणीजी.
बर. बर.
त्यावेळेस कोणी यांचं म्हणजे यांची यांचे विचार बांधून ठेवले होते का? त्यांचा हात पकडला होता का काय?
हं.
ते सारखं म्हणतात ना, हात हात पंजा.
हं.
मग तुम्ही पंजा तुम्हाला पंजा तुम्ही हात तुमचा त्या हाताने तुम्ही काय प्रगतीचे डेव्हलपमेंटचे प्रोसेस चालू केले नाही?
बर.
त्याचं मूळ कारण म्हणजे ते जेव्हा अल्टिमेट मेजॉरिटी असते ना, एक प्रकारचा अहंकार निर्माण होतो माणसं.
बरं.
कुठं जाणार, एक तर आपल्यावर राह राहणार, नाही तर घरी जाऊन बसणार, दोन पर्याय होते.
हं. हं. बरं.
लोक कंटाळले आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांना पर्याय मिळाला.
बरं.
दोन वरनं दोन खासदारांवरनं भारतीय जनता पार्टीने एवढी भरारी मारली की या देशातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे बघ पाहिलं जातं.
हं. बरोबर.
एवढंच नाही, संपूर्ण जगभरात सगळ्यात मोठा पक्ष जर कुठं असेल तर भारतीय जनता पक्ष आहे.
ओके.
म्हणजे याला काहीतरी असणार ना, काय जादूची कांडी नाही आहे की फिरवली की असं होतं.
ओके.
हे का होतं? कारण की लोकांचा ज्यावेळेस विश्वास आपण संपा संपादन करतो आणि त्याच्यावरती आपण त्याच्यावर अंमलबजावणी करतो, त्यामुळं लोकां लोकांचा एकदा विश्वास ब जेव्हा बसल्यानंतर
हं. हं. हं.
संपूर्ण हे दिसतं हे चित्र त्याच्यामुळे.
महाराज धन्यवाद, तुम्ही प्रचाराच्या गडबडीसुद्धा खूप महत्त्वाचा वेळ दिलात.
नमस्कार.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि SataraLoksabha मतदारसंघातलं तुमचं गणित कसं आहे, अभ्यास कसा आहे तेही कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा LagavBatti.